तरुणीचा गळा आवळून केला खून, खड्ड्यात पुरला तरुणीचा मृतदेह. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन इथं माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून जालना येथील एका तरुणीचा गळा आवळून खून करून दायगाव रोडवरील शेतात असणाऱ्या घरात खड्डा खोदून त्यात नग्न अवस्थेत पुरला. शुक्रवारी स पंधरा फेब्रुवारीला शिल्लेगाव पोलिसांनी जालना कदीम पोलिसांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढला. दरम्यान याबाबतची अधिक माहिती अशी की जालना येथील तरुणी ही विवाहित युवती छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सादात नगर येथील दवाखान्यात नर्स म्हणून काम करत होती. मात्र तिचा विवाह छत्रपती संभाजीनगर येथील एका तरुणाशी झाला होता. त्यांच्यात वारंवार वादविवाद होत असल्यानं ती जालना इथं आई-वडिलांकडे राहत होती. त्यामुळे ती दररोज जालना ते छत्रपती संभाजीनगर रेल्वेनं अपडाऊन करत होती. ती नियमितपणे रेल्वेनं जात असताना जालना इथं घरी न पोहोचल्यानं तिची आई यांच्या फिर्यादीवरून मिसिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला. जालना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास केला असता गंगापूर तालुक्यातील लासूर पोलीस स्टेशन येथील इरफान शेख जहागीरदार याच्यासोबत असल्याचं निष्पन्न झाले. ही बाब लक्षात येताच तरुणीच्या आईनं लासूर स्टेशन येथील पोलीस ठाणे गाठले असता इरफान यानं त्याच्या इनामी जमिनीत असणाऱ्या घरात मृत तरुणीला खड्डा करून पुरले होते ते ठिकाण दाखवले असता ग्रामपंचायत कर्मचारी व नागरिकांच्या मदतीनं सहा तारखेला पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला. दरम्यान मयत तरुणीच्या आईच्या जबाबानुसार जावई, सासू, सासरे यांच्या सांगण्यावरून इरफान शेख राहणार लासूर स्टेशन यानं तरुणीला लासूर स्टेशन इथं बोलावून तिच्यावर अत्याचार करून तिचा गळा दाबून खून केला व तिचं प्रेत कोणास दिसू नये म्हणून त्याच्याच पत्र्याच्या रूममध्ये खड्डा करून दफन करून पुरावा नष्ट केला, असा जबाब शिल्लेगाव पोलिसात दिलाय. दरम्यान शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौस, उपनिरीक्षक योगेश खटाणे आदींसह शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी हजर होते. या ठिकाणी मृत महिलेचे नातलग व पोलीस यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली होती. मात्र पोलीस निरीक्षक सलीम चौस यांनी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता.
मी पोलीस निरीक्षक सलीम चौस, शिल्लेगाव पोलीस स्टेशन, गंगापूर तालुका. माझ्याकडे आज जालना पोलीस स्टेशन, जालना जिल्ह्यातील आदिम कदीम कदीम नगर पोलीस स्टेशनचे पो- पोलीस आले होते.
कधी
P S I Shri Nagare साहेब, त्यांनी आम्हाला पोलीस मदत मागितली. त्या ठिकाणी त्यांच्याकडे एक मिसिंगची तक्रार होती. एक अनामिका, मी नाव घेत नाही, अनामिका सांगतोय, तर अ, तिची मिसिंगची तक्रार होती. तिच्या शोधात त्यांनी मागच्या पाच सात दिवसात जे प्रयत्न केले होते त्यांचा व्ह्यू इथं लासूरला येऊन थांबला तपासाचा. मग त्यांना जे योग्य ती कायदेशीर मदत आम्ही केली. त्या ठिकाणी त्यांनी एक संशयित व्यक्ती आणलेला होता. त्या व्यक्तीने दाखवलं या ठिकाणी सदर अनामिकेला पुरलेला आहे. आणि ॲक्च्युअली त्यांनी ते घ- घटनास्थळ दाखवल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब, वैद्यकीय अधिकारी, आमचे वरिष्ठ अधिकारी यांच्या समक्ष त्या ठिकाणी खणण्यात आलं.
खणण्यात आणल्यानंतर ती अनामिका मला मिळून आलेली आहे. वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांचा वैद्यकीय पंचनामा करून शवविच्छेदन करून पंचनामा करून आम्हाला अहवाल देत आहेत. त्यानुसार मयताचे जे नातेवाईक आहेत ते तक्रार देत आहेत, त्यानुसार पुढील गुन्हा दाखल होऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.